दिनांक 24/1/2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील कळवण सुरगाणा मतदारसंघातील आमदार नितीन भाऊ अर्जुन पवार यांनी आज आपल्या भारतातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ नांदुरी सप्तशृंगीगड मातेसाठी कळवण तालुक्यातील भेंडी ग्रामस्थांनी आपल्या कळवण व सुरगाणा तालुक्यातील आमदार नितीन भाऊ अर्जुन पवार हे विधानसभेच्या निवडणुकीत जर निवडून आले तर आम्ही भेंडी ग्रामस्थ भेंडी चैतन्य चौरंगीनाथ मंदिर ते सप्तशृंगीगड पदयात्रा जाऊ असा संकल्प ग्रामस्थांनी चौरंगीनाथ मंदिर ते सप्तशृंगीगड पदयात्रा जाऊ असा संकल्प ग्रामस्थांनी केला होता. तो आज ग्रामस्थ आणि आमदार नितीन भाऊ पवार यांनी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सौभाग्यवती जयश्रीताई पवार यांनी ग्रामस्थांच्या वतीने हा संकल्प पूर्ण केला आणि अशीच नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार यांना सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद त्यांच्यावरती कृपादृष्टी राहावी अशी कळवण तालुका व सुरगाणा तालुका ग्रामस्थांची अपेक्षा आहे. त्यानंतर भेंडी येथील चैतन्यनाथ मंदिराचे भक्त श्री प्रभाकर मुरलीधर रौंदळ हे चौरंगीनाथ मंदिराचे भक्त आहेत. या मंदिरामध्ये असंख्य भक्त येतात, तरी कुठल्याही भक्ताकडनं प्रभाकर बाबा कुठल्याही प्रकारची दक्षिणेची अपेक्षा न करता फक्त त्यांचे दुःख सावरण्याची शक्ती हे चैतन्य चौरंगीनाथ महाराज यांच्याकडून ही अपेक्षा हे बाबा पूर्ण करून घेतात. तरी या मंदिरामध्ये गुरुवार आणि सोमवार शेकडो येतात, परंतु त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. जय चौरंगीनाथ भगवान की जय. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी कळवण तालुका प्रतिनिधी सुभाष नथू रौंदळ, कळवण. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
खात्री होती, पण तरी सुद्धा ज्या वेळेस इलेक्शन सुरू झालं आणि अटीतटीचं इलेक्शन वाटत होतं, परंतु तरी सुद्धा मनात अशी खात्री होती की आपण 100% विजयी होऊ. परंतु देवाच्या दारी आपण गेल्यानंतर आपली कुठेतरी धाकधूक वाढते आणि ती धाकधूक वाटत असताना भाऊ, ताई, आम्ही सगळे आई सप्तशृंगीच्या चरणी श्रीफळ वाढवत असताना तिथं असं म्हणजे मनात तशी शंका निर्माण झाली की आपण देवाकडे काहीतरी मागणी केली पाहिजे. आणि त्यावेळेस भेंडी ग्रामस्थांच्या वतीने एक नवस कबूल केला होता की जर आमचे लाडके आमदार भाऊ जर पुनश्च एक वेळा आमदार झाले तर आम्ही आई सप्तशृंगी, आम्ही भेंडी ग्रामस्थ, सगळे महिला, आम्ही स्वतः पायी पायी तुमच्या या पहिल्या पायीपर्यंत दर्शनाला येऊ. आणि ते नवस कबूल केल्यानंतर आज तो नवसपूर्तीचा योग आज आलेला आहे. भाऊ आणि ताई आपल्या समवेत आपल्याबरोबर आले आहेत आणि ते आज आपण नवस पूर्ण करत आहोत. तर पहिली रूपरेषा अशी राहील, इथून भाऊ आपले शिवस्मारकपर्यंत आपल्याबरोबर राहणार आहेत आणि नंतर ताई आपल्याबरोबर राहतील, ताई आपल्याबरोबर राहतील. ताईंना जेवढं शक्य होईल तोपर्यंत ताई चालतील. ताईंना गाडीची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यानंतर आपला समारोप म्हणजे जो नांदुरीला पहिली पायरीला ज्यावेळेस पूजा राहील शांताराम भाऊ सदगीर आणि त्यांच्या सगळ्या उपस्थितीत, त्यावेळेस भाऊ परत येणार आहे. भाऊंना कार्यक्रम आहे सुरगाण्यामध्ये उंबरठाणला, त्यावेळेस भाऊ परत येतील आणि तिथे कार्यक्रम.